कडाक्याच्या थंडीमुळे सकाळच्या सत्रातील लहान मुलांच्या शाळेची वेळ सकाळी नऊ वाजेनंतर करा, अशा मागणीचं निवेदन शिवसेना युवा सेनेच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकाऱ्यांना देण्यात आलं. यावर शिक्षणाधिकाऱ्यांनी वरिष्ठ स्तरावर कळवलं जाईल असं म्हणत अंग झटकण्याचा प्रयत्न केला. यामुळे संतप्त झालेल्या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी थंडीच्या वाढत्या प्रकोपामुळे विद्यार्थ्यांच्या जीवितास धोका निर्माण झाल्यास शिक्षणाधिकारी आणि जिल्हा प्रशासन याला जबाबदार राहील असा इशारा दिलाय. युवा सेनेच्या इशाऱ्यानंतर प्रशासन हालचाली करणार का हे बघणं यामुळे महत्त्वाचं ठरणार आहे.
जय महाराष्ट्र. माझे नाव अमित खंडेलवाल. अ, धुळे शहरामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये थंडीचा पारा दिवसेंदिवस खाली होत चालला आहे. कडाक्याची थंडी आपल्या जिल्ह्यासह श शहरातही पडत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना खूप जास्त हाल होत आहे. जे सकाळच्या सत्रातील वर्ग आहे, ज्या सकाळच्या सत्रातली स्कूल्स आहेत, त्यांचा टायमिंग आजही सव्वा सात वाजेचा आहे, कोणाचा साडेसातचा आहे, कोणाचा आठ वाजेचा आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना सकाळी सहा वाजता उठून त्यांच्यासहित पालकांना उठून त्यांची तयारी वगैरे करून घेणे आणि त्यांना शाळेत पाठवणे, यामुळे विद्यार्थ्यांचे आणि त्यांच्या पालकांचे देखील खूप हाल होत आहेत. आम्ही आज या ठिकाणी प्राथमिक शिक्षणाधिकारी मॅडमांकडे निवेदन देण्या देण्यासाठी आलो होतो की मॅडम, अशा शाळांना आपण आदेश पारित करा किंवा नऊ नंतर व्हावी. कारण की आम्ही युवा सेने धुळे महानगर युवा सेनेतर्फे या ठिकाणी मॅडमांना निवेदन दिलं. तर मॅडमांचं असं म्हणणं आहे की त्या वरिष्ठ पातळीवर आमचं निवेदन पाठवणार आहे, जे त्यांचं मोठं ऑफिस आहे पुण्याला, तिकडनं आदेश पारित होईल. माझ्या हातामध्ये असे राईट्स नाही की मी स्कूलचे टाईम चेंज करू शकत नाही. आज युवा सेना या ठिकाणी सांगू इच्छिते, मॅडमांच्या म्हणण्याप्रमाणे मॅडमांकडे अधिकार नाहीत. आम्ही काय आजपासून राजकारणात काम करत नाही, समाजकारणात काम करत नाही. यापूर्वीही शिक्षणाधिकारी महोदयांनीच स्कूल्सला आदेश पारित केले होते की टायमिंग चेंज करा, मुलांचे हाल होत आहेत. पण सन्माननीय मॅडमांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या हातात काहीच नाही, ते वरती पाठवतील. तुम्हाला कोणाकडे तक्रार करायची असेल तर करा, तुम्ही कलेक्टर साहेबांकडे जा किंवा सी ओ साहेबांकडे जा. तर आम्ही आमच्या लेवलला आता सी ओ साहेबांना भेटणार आहोत. पण या मध्यंतरीच्या काळामध्ये थंडीमुळे एकाही विद्यार्थ्याचा जीव गेला किंवा एकाही विद्यार्थ्याच्या जीविताला हानी झाली, त्यासाठी जबाबदार शिक्षणाधिकारी कार्यालय आणि प्रशासन राहील आणि त्यानंतर होणाऱ्या परिणामास पण हेच प्रशासन जबाबदार राहील. हे युवा सेनेतर्फे आज आम्ही धुळे महानगर युवा सेना शिवसेनेच्या वतीने आपणा सर्वांना सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सध्या धुळे शहरासह जिल्ह्यात कडाक्याची थंडी निर्माण झाली आहे. यामुळे सकाळच्या सत्रातील लहान मुलांना शाळेत पाठवण्यासाठी त्यांच्या पालकांना पहाटेपासून शाळेची तयारी करावी लागते. पहाटे उठल्यामुळे विद्यार्थ्यांसह अनेक पालकांच्या आरोग्यावर याचा विपरीत परिणाम होतोय.
कडाक्याच्या थंडीमुळे विद्यार्थ्यांसह पालकांचे देखील हाल होत आहेत. यामुळे सकाळच्या सत्रातील शाळा सकाळी नऊ वाजेनंतर करा अशा मागणीचं निवेदन युवा सेनेनं जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाला दिलंय. यावेळी युवा सेनेचे महानगर प्रमुख योगेश मराठे, अमित खंडेलवाल, प्रतीक शिंदे, नितीन मराठे यांच्यासह युवा सेनेचे पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.